Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. काजळ माया ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आभा जी आहे ती आपल्या पूर्वीला आवाज देत दरवाजामध्ये येऊन उभी राहते. तेवढ्यामध्ये ललित तिथे येतो आणि ललित लगेच बोलतो की काय गं आभा, तू तर दादाकडे आली, तुझं काम दादाकडे असतं, तू तर पूर्वीला का आवाज देतेस आणि तुझं नेहमी दादाकडेच काम असतं, तू कधी माझ्याकडे का काम करायला येत नाही बरं, असं ललित जो आहे तो ह्या आपल्या आभाला बोलत असतो. तेव्हा आभा बोलते की अरे मला एक म्हणायचं तसं वागावं लागतं, त्यामुळे माणसे जवळ येतात, असं आभा ही ललितला बोलते. तेवढ्यामध्ये पूर्वी तिथे येते. आता पूर्वी ही आभाला बघते आणि बोलते की काय गं आभा. आता ही आभा लगेच आपल्याजवळ जे असलेलं पुस्तक असतं ते या पूर्वीला दाखवते आणि पूर्वी ते पुस्तक बघून इतकी काही खुश होते, इतकी काही खुश होते आणि लगेच घट्ट या आभाला मिठी मारते. पूर्वी बोलते की अगं मी हे पुस्तक किती वेळा शोधलं परंतु मला ते मिळालंच नाही गं, असंही पूर्वी आता ह्या आभाला बोलत असते. आभा बोलते की अगं माझ्याकडे होतं हे पुस्तक. तेव्हा पूर्वी बोलते की अगं तुझ्यामुळे मला हे पुस्तक अगदी फुकटमध्ये वाचायला मिळतं बरं का, खूप मस्त मैत्रीण आहे तू माझी, असं म्हणत पुन्हा एकदा पूर्वी ह्या आपल्या आभाला मिठी मारते. तेव्हा आभा बोलते की अगं आपण एकमेकांशी कुठल्या आणि कुठल्या कारणाने एकमेकांशी जोडलो गेलेलो आहे, असं पण इकडे ही आभा या पूर्वीला बोलत असते. आणि तेवढ्यामध्ये ज्यावेळेस पूर्वी आणि आभा दोघी एकमेकींशी गप्पा मारत असतात त्यावेळेस आता ललित जो आहे तो मोबाईलमध्ये ह्या आबाचे फोटो शूट करत असतो. तेवढ्यामध्ये हा आरुष तिथे येतो. आरुष बोलतो की काय झालं एवढं हसायला. तेव्हा पूर्वी बोलते की दादा तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे बरं का. आता इकडे हा आरुष येतो आणि लगेच ह्या आबाच्या गळ्यामध्ये हात टाकतो. तेव्हा हे सर्व बघून ललितला खूप राग येतो. ललितला ह्या आरुषचा खूप राग येतो, कारण या आरुषने आबाच्या गळ्यामध्ये हात टाकलेला असतो. तेव्हा पूर्वी ह्या आरुष समोर येते आणि बोलते की अगोदर डोळे बंद कर. तेव्हा आरुष जो आहे तो लगेच डोळे बंद करतो आणि ही पूर्वी जी आहे ती आपल्या आभाने जे काही पुस्तक आणलेलं असतं ते दाखवते आणि डोळे उघडण्यासाठी सांगते. तेव्हा आता जेव्हा आरुष डोळे उघडतो तेव्हा त्या पुस्तकावर एक नाव लिहिलेलं असतं, ती एक रात्र. आता इकडे आरुष लगेच बोलतो की अगं पूर्वी तुला मी किती वेळा सांगितलं मला अशी पुस्तके नको आहेत म्हणून. तेव्हा आबा बोलते की आरुष तुला एवढं काय झालं चिडायला, अरे आपलं जग म्हणजे एक बॅलन्स आहे, जिथे चांगल्या गोष्टी तिथे वाईट गोष्टी, जेव्हा सर्व काही चांगलं होतं तिथे वाईटही होतं. त्यावेळेस इकडे आरुष बोलतो की हे बघ आबा मला कुठलीच निगेटिव्हिटी नकोय. त्यावेळेस ललित त्यांच्याकडे खूप रागाने बघतो. तेव्हा इकडे आरुष पूर्वीला बोलतो की पूर्वी चल इकडे ये आणि माझ्यासमोर उभी राहा. आता पूर्वी खूप घाबरते आणि घाबरत घाबरतच त्या आरुष समोर येऊन उभी राहते.
आता इकडे आरुष बोलतो की तुला हे पुस्तके वाचायचे कोणी सांगितले? तेव्हा पूर्वी बोलते की अरे तू एकदा एकदा हे पुस्तक वाच, बघ तुझं आयुष्य कसं फुलून जातंय. तेव्हा आरुष लगेच बोलतो की आता मी काकींना सांगतो की तुझ्या जेवणात एक किलो मिरच्या घाल, मग बघू तुला भाजी कशी तिखट लागते ते. तेव्हा इकडे ही आबाजवळ उभी असते. आरुष आबाला बोलतो की तू कशाला हे पुस्तके आणून देते तिला इथे. त्यानंतर इकडे ही आबा बोलते की उद्या तुझ्या आयुष्यात कसले ट्विस्ट आले तर काय करायचं? तेव्हा आरुष बोलतो की मला माझ्या आयुष्यामध्ये कुठलेही ट्विस्ट आणि टर्न्स नको आहे, मला फक्त माझं कॉलेज हवं आहे, माझ्या कविता हव्या आहेत आणि माझं कुटुंब हवं आहे. जे काही पंचवीस वर्षात झालं नाही ते पुढे तरी व्हायला नको, असं आरुष आबा आणि पूर्वीला बोलतो आणि तेथून निघून जातो. तर इकडे ही पर्णिकाची आई जी आहे ती बोलते की आता फक्त पाचच मिनिटे बाकी आहे, तेथून पुढे माझं आयुष्य सुरू, असं पण इकडे पर्णिकाची आई बोलत असते. आणि तेवढ्यामध्ये इकडे आपल्या ह्या आरुषचा पंचवीसावा जो काही वाढदिवस असतो तो आता साजरा होणार असतो, पूर्ण तयारी झालेली असते. कारण समोर केक ठेवलेला असतो आणि त्या केकच्या जवळ एक मेणबत्ती ठेवलेली असते आणि त्या मेणबत्तीवर पंचवीस हा आकडा जो आहे तो तिथे असतो. आणि तेव्हा मात्र इकडे आरुष आता आपल्या ह्या आबाचा हात पकडतो आणि बोलतो की आपण दोघे आता केक कट करूयात. तेवढ्यामध्ये ही पूर्वी बोलते की चला काम डाऊन. दुसरीकडे आता फक्त बारा वाजायला पाच मिनिटे बाकी असतात. इकडे हे विद्याधर काका जे असतात ते खूप टेन्शनमध्ये येतात, कारण बारा वाजायला फक्त पाच मिनिटे कमी असतात. आणि इकडे ह्या कुलस्वामींनी आपल्या ह्या काकांना सांगितलेलं असतं की आरुषला जेव्हा पंचवीस वर्ष पूर्ण होतील त्यानंतर त्याच्या आयुष्यात वादळ येईल. त्यामुळे काका थोडेसे काळजीच करत असतात. तेवढ्यामध्ये अचानक लाईट पण जाते. तेवढ्यात काकी बोलतात की अशी कशी लाईट गेली बरं. तेवढ्यात आता बाहेर छतावरती एक कावळा येतो आणि तो खूप मोठमोठ्याने ओरडू लागतो. त्यानंतर काका लगेच बोलतात की आला तो कावळा आणि केवढ्या केवढ्याने ओरडतो, ललित त्या कावळ्याला मार बरं इथून, असं काका ह्या ललितला सांगतात. जेव्हा ती लाईट गेलेली असते तेव्हा अचानक दरवाजा उघडतो आणि दरवाजा उघडल्यानंतर आरुषला समोर एक बाई दिसते. त्या बाईच्या चेहऱ्यावरती पूर्णपणे केस मोकळे सोडलेले असतात आणि तिचा चेहरा जो आहे तो पूर्ण केसांनी झाकलेला असतो. आता आरुष त्या बाईकडे बघतो आणि ती आरुषला माझ्याजवळ ये, इकडे ये असं हात करून खुणावत असते आणि तेवढ्यामध्ये आरुष तिच्याकडेच बघत राहतो. आता आरुषला आवाज देते आणि बोलते की आरुष चल इकडे ये, अरे आरुष ये इकडे, असं ही बाई जी आहे ती आपल्या आरुषला आवाज देत असते आणि आरुष खूप घाबरलेला असतो. तो आता हळूहळू जड पावलांनी इकडे त्या बाईच्या समोर जात असतो. ती बाई आता खूप मोठमोठ्याने हसू लागते. तर आता आरुष आणखीनच घाबरतो, कारण ती आरुषच्या खूप जवळ आलेली असते.
इकडे ही आभा जी आहे ती आपल्या आरुषला बोलते की अरे आरुष, तू बाहेर कुठे चाललास? परंतु आता पूर्ण अंधार असतो. आभा ही पूर्ण आरुषला आवाज देते की आरुष, तू नेमकं कुठे चाललास? तेव्हा आता आरुषचं काही आभाच्या बोलण्याकडे लक्ष नसतं. ललित आणि पूर्वी ज्या असतात त्या आपल्या आरुषकडे बघतात आणि तेवढ्यामध्ये ही पर्णिकाची आई जी आहे ती सुद्धा इकडे साईडला असते. आता आभा ही आरुषच्या जवळ येते आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवते आणि बोलते की आरुष, अरे आम्ही तुला किती वेळचा आवाज देतोय, तू का बोलायला तयार नाहीये? तेव्हा आरुष बाहेरच बघत असतो आणि तो खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. त्याचे डोळे जे आहे ते पूर्ण लाल झालेले असतात. तेव्हा काकी लगेच बोलतात की ह्या मडक्याला पंचवीसावं वर्ष लागलं म्हणून हा असा वागतो की काय? ती आबा किती आवाज देते आणि तो एक शब्दसुद्धा बोलायला तयार नाही, असं काकी ज्या आहेत त्या ललितला बोलत असतात. दुसरीकडे विद्याधर काका जे असतात ते आरुषला विचारतात की आरुष, नेमकं तुला काय झालं? तेव्हा आरुष बोलतो की मी इथे एक खूप मोठा काका वाडा बघितला आणि त्या वाड्याजवळ एक बाई उभी होती आणि ती बाई मला इकडे ये इकडे ये असं म्हणत होती. तेव्हा इकडे पूर्वी बोलते की अरे दादा, तू आम्हाला काही पण बनू बनू सांगू नको, आम्ही घाबरणार नाही. तेव्हा आरुष बोलतो की अहो, इथे एक बाई होती आणि ती मला मोकळे केस सोडून आवाज देत होती. तेव्हा आबा बोलते की अरे दादा, मी तुला किती वेळचा आवाज देते, तू का ऐकायला तयार नाही आहे? तेव्हा पूर्वी बोलते की अरे दादा, एक डायनिंग टेबलची कादंबरी आहे, त्यातील हिरोच मला आठवलं बरं का तुझं बोलणं ऐकून. त्याला पण असेच भास होत असतात तुझ्यासारखे. नंतर असं कळतं की त्याचा भूतकाळ जो होता तो पूर्ण चेटकींसारखाच होता. असंही पूर्वी जेव्हा बोलते तेव्हा काका खूप चिडतात. काका बोलतात की पूर्वी शांत बस, कशाला काही बोलतेस गं, असं पण काका आता ह्या पूर्वीवर ओरडून बोलतात. तेव्हा पूर्वी शांत होते. तेव्हा काका बोलतात की अगं, प्रत्येक गोष्टीमध्ये चेष्टा मस्करी चालते, परंतु हे असं चेटकीन वगैरे यामध्ये चेष्टा मस्करी चालत नाही, असं पण काका बोलत असतात. आरुष बोलतो की जे मला समोर दिसतंय ते मी तुम्हाला सांगतोय. काकी बोलते की बारा वाजून गेले, मला सकाळी उठायचंय, मला सकाळी उठून सर्व कामे करावी लागतात, असं पण इकडे काकी बोलत असतात. तेवढ्यामध्ये आरुष बोलतो की हे बघा, मला कुठलाच भास वगैरे काहीच झालेला नाही आहे, जे समोर आहे ते दिसलेलं मी तुम्हाला सांगितलंय, असं पण इकडे काकी बोलत असतात. आणि तेवढ्यामध्ये इकडे पूर्वी आणि ही आभा दोघेही इकडे आपल्या ह्या आरुषला रूममध्ये घेऊन येतात. तेव्हा आता केक कट करायचा असतो. पुन्हा आभा ही आपल्या ह्या आरुषच्या जवळ उभी राहते, परंतु मित्रांनो तेवढ्यामध्ये आरुषला पुन्हा ती बाई दिसते, तो तिच्याकडेच बघत राहतो. आभा बोलते की आरुष, तुला नेमकं काय होतं, तू कसला विचार करतोस?
तू आता कसलाच विचार करू नको, तुझ्या आयुष्यामध्ये खूप छान दिवस आला आहे, पटकन केक कट बरं असं म्हणत इकडे आता आरुष लगेच ती मेणबत्ती विझवतो. इकडे आभा पूर्वी सर्वजण घरातील हॅपी बर्थडे टू you असं म्हणत आरुषला विश करत असतात. आता इकडे सर्वजण टाळ्या वाजवत असतात आणि आरुष अगदी छान प्रकारे खूप खुश होऊन तो केक कट करतो. ललित पण खूप खुश असतो. त्यानंतर इकडे आरुष सुरुवातीला आभाला केक भरवतो, परंतु तेवढ्यामध्ये या काकींना खूप राग येतो. काकी जोरामध्ये आभाला साईडला ढकलून देतात आणि बोलतात की हा मान माझा आहे, तुझा नाही आहे, कळलं? असं पण काकी त्या बिचाऱ्या आभाला बोलतात. आभा जी आहे ती काकींकडेच बघत राहते. त्यानंतर काकी आरुषला बोलतात की आरुष, तू मला केक भरवशील ना? तेव्हा आरुष हो असं म्हणतो. काकी लगेच या आरुषचा हात पकडतात आणि आपल्या तोंडामध्ये तो हात लगेच आपल्या तोंडामध्ये घालतात. दुसरीकडे ही पर्णिकाची आई जी आहे ती एकटीच बडबडत असते. ज्यावेळेस या पर्णिकाचं लग्न मोडलेलं असतं ते सर्व क्षण ह्या पर्णिकाच्या आईच्या डोळ्यासमोरून जायला तयार नसतात. आता इकडे आबा थोडासा केक घेते आणि आपल्या आरुषला भरवते आणि हॅपी बर्थडे असं म्हणते. त्यानंतर तोच केक जो आहे तो आरुष या आबाला भरवतो आणि दोघेही खूप खुश होऊन एकमेकांकडे बघतात. परंतु काकींचं लक्ष मात्र पुन्हा आबाकडे जातं. काकींना या आबाचा खूप राग येत असतो, कारण काकींना वाटत असतं की जेव्हापासून आबा ही आरुषच्या आयुष्यात आली तेव्हापासून हा आरुष मला व्हॅल्यूज देत नाही आहे. दुसरीकडे पर्णिकाची आई जी आहे ती एकटीच बडबडत असते की ती पर्णिका नेमकं कुणाचं सुरक्षा कवच बनली असेल, ती आरुषपर्यंत पोहोचायच्या आधी माझी पर्णिका माझ्यापर्यंत पोहोचायला हवी असंही पर्णिकाची आई बोलत असते. दुसरीकडे विद्याधर काका जे असतात ते टेन्शनमध्येच आलेले असतात, कारण त्यांना आरुषचं बोलणं आठवत असतं की मी इथे खूप मोठा वाडा बघितला आणि त्या वाड्यासमोर एक बाई उभी होती आणि ती मला बोलवत होती, असं ह्या आपल्या आरुषचं बोलणं जे आहे ते काकांना आठवत असतं. काका बोलतात की मला ज्या गोष्टीची भीती होती त्याच गोष्टीची भीती आज मला वाटायला लागली आहे, काय करू? घडलेल्या सर्व घटनेबद्दल मी कुणाला काहीही सांगितलेलं नाही आहे आणि आज बरोबर पंचवीस वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि आरुषच्या समोर त्याचा भूतकाळ येतोय असं पण इकडे काका बोलत असतात. तेवढ्यामध्ये काकी तिथे येतात. काकी बोलतात की अहो किती रात्र झाली, तुम्ही का झोपायला तयार नाही? तेव्हा काका बोलतात की हे बघ, मी तुझ्या पाया पडतो, परंतु तू मला जे म्हणशील ते मी करेल, परंतु तो रुद्राक्ष जो आहे ना तो मला माझ्याजवळ दे. परंतु ही काकी तो रुद्राक्ष द्यायला तयार नसते. काकी बोलतात की तुम्ही माझ्या पाया पडू नका, मला पाप लागेल.
तेव्हा काका बोलतात की नाही नाही, तू मला फक्त तो रुद्राक्ष दे, मी तुझ्या पाया पडतो. काकी बोलतात की तुम्हाला असं अचानक काय झालं? ते रुद्राक्ष म्हणजे आपल्या ह्या घराची सत्ता आहे, ती जर कुणाच्या हातात जाणार असेल तर ती फक्त माझ्याच मुलाच्या हातात असेल, त्या आरुषच्या नाही. तेव्हा काका बोलतात की अगं ते रुद्राक्ष म्हणजे सुरक्षा कवच आहे आणि आपल्या आरुषच्या जीवाला काहीच धोका होणार नाही, तू रुद्राक्ष माझ्याकडे दे. परंतु काकी जे असतात त्या काही ते रुद्राक्ष द्यायला तयार नसतात. त्या बोलतात की काय तुम्ही ते आरुष पुराण लावले सारखं सारखं, थोडेसुद्धा ऐकत नाही, तुम्हाला एकदा सांगितलेलं कळत नाहीच का? तुम्हाला सर्व ज्या काही गोष्टी आहेत त्या मुलाच्याच घशात घालायच्यात का हो? तुम्हाला कुणापासून रक्षा करायची त्या मुलाची? असं काकी या काकांना विचारत असतात. तेव्हा काका बोलतात की मी तुला सांगू शकत नाही. तेव्हा इकडे काकी लगेच बोलतात की तुमचा जर बायकोवर विश्वास नसेल तर गेले उडत जा तिकडे. असं ही काकी जेव्हा काकांना बोलते तेव्हा काकांना खूप वाईट वाटतं. तर दुसरीकडे आरुष जो आहे तो इकडे कॉलेजला आलेला असतो आणि तेव्हा त्याला खूप मुलं तिथे विश करत असतात कारण त्याचा वाढदिवस असतो. तेव्हा बिचारा आरुष जो आहे तो इकडे एकटाच बडबडत असतो आणि तेव्हा त्याच्या खांद्यावरती कुणीतरी हात ठेवल्याचा भास त्याला होत असतो. आता आरुष जो आहे तो इकडे बघतो तर तिथे आपली ही आभा आलेली असते आणि तेव्हा आभा जेव्हा तिथे येते तेव्हा आभा खूप मोठमोठ्याने हसू लागते कारण तिने आरुषची खूप मज्जा केलेली असते. आणि इकडे हा आरुष जो आहे तो इकडे ह्या आपल्या आभाला बोलतो की तुला किती वेळा सांगितलं माझी अशी मज्जा करू नको, मला भीती वाटते. तेव्हा आभा बोलते की तुला कसली भीती वाटते? त्यानंतर इकडे आरुष जो आहे तो ह्या आभाला बोलतो की तू प्लीज मला शब्दामध्ये गुंतू नको. तेवढ्यामध्ये इकडे आता ही आभा जी आहे ती पुन्हा आपल्या आरुषला केक भरू लागते आणि तेवढ्यामध्ये मित्रांनो तिथे घराच्या छतावरती कावळा येतो आणि तो खूप मोठमोठ्याने ओरडू लागतो. आणि इकडे आबा लगेच बोलते की तो कावळा काय सतत सतत ओरडतो, मला काही कळतच नाही. आता लगेच या आरुषला पुन्हा टेन्शन येतं. पुन्हा आबा लगेच बोलते की हे बघ, तू आता मला केक भरू शकतो बरं का, काही प्रॉब्लेम नाही. त्यावेळेस इकडे आबा जी आहे ती इकडे ह्या आपल्या आरुषला केक भरवते, आरुषसुद्धा आभाला केक भरवतो आणि तेवढ्यामध्ये ललित जो आहे तो खिडकीमधून बघत असतो. ह्या दोघांची जी काही मज्जा चाललेली असते तो सर्व बघत असतो. तेवढ्यामध्ये आबा बोलते की मी तुझ्यासाठी एक गिफ्ट देणार आहे बरं का, मी तुझ्यासाठी एक कविता केली आणि ती कविता आता वाचायची बरं का. आता आरुष लगेच बोलतो की हे बघ, मी आत्ता जे समोर दृश्य बघितलं ना ते खूप भयानक होतं, त्यामुळे प्लीज मला कविता ऐकू देऊ नको. तेवढ्यामध्ये इकडे आबा काही ऐकायला तयार नसते. आबा लगेच ती कविता वाचू लागते. तेव्हा आरुष बोलतो की अगं नको हो, मी तुझी कविता ऐकूच शकत नाही. परंतु आता इकडे आबा बोलते की नाही, तुला ऐकावीच लागेल. त्यानंतर इकडे आरुष बोलतो की बरं म्हण कविता. तेव्हा इकडे आता ही कविता जी असते ती आपली आबा वाचू लागते. तेवढ्यामध्ये इकडे आरुष खिशामधून एक रुमाल काढतो आणि तो रुमाल घेऊन आता डोळे पुसू लागतो. तेव्हा आभा लगेच बोलते की काय झालं आरुष तुला रडायला? इकडे आता आरुष बोलतो की नाही ग, तसं नाही. कविता जी आहे ती एक साधना आहे, ठरवून केला जातो तो संवाद, ती कविता नसते, असं आरुष ही या आपल्या आबाला बोलते. आबा बोलते की मला एवढं डीप नाही जमत, तू माझा बेस्ट फ्रेंड आहे, त्यामुळे मला कविता करायला वेळ लागतो, असं पण ही आबा या आरुषला बोलते. त्यानंतर आरुष या आबाचा हात आपल्या हातात घेतो आणि लगेच बोलतो की जशी कविता फेवरेट आहे ना, तशी आपली ही मैत्रीसुद्धा फेवरेट आहे, असं आरुष या आपल्या आबाला बोलत असतो. आरुष या आबाला बोलतो की माझा पुढचा बड्डे जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तू मला तुझी कविता ऐकवायची नाही अजिबात. तेव्हा इकडे आबा बोलते की काय रे, मला तर तुझं काहीच कळत नाही आहे. त्यावेळेस इकडे आता ही आबा बोलते की मला तुझ्याशी बोलायचंच नाही बरं का अजिबात. त्यानंतर इकडे आता ही आबा जेव्हा असं बोलत असते तेव्हा मात्र इकडे आरुष खूप नाराज होत असतो. त्यामध्ये आता तिथे कावळा येतो आणि तो खूप मोठमोठ्याने ओरडू लागतो. त्यानंतर मित्रांनो उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की इकडे आरुष आणि आबा जे असतात ते दोघे बाईकवरती चाललेले असतात. तेवढ्यामध्ये आरुषला समोर पर्णिका रोडमध्ये उभी दिसते आणि आता हा आरुष समोर पर्णिकाला बघून खूपच घाबरतो. इकडे आरुष मोठमोठ्याने बाजूला व्हा बाजूला व्हा असं त्या पर्णिकाला म्हणत असतो आणि तेवढ्यामध्ये आबा बोलते की अरे आरुष काय होतं तुला? आता आबा जी आहे ती गाडीवरून खाली उतरते आणि ह्या आरुषला विचारते की नेमकं काय झालं आरुष, तुला कोण दिसलंय समोर? तेव्हा ही पर्णिका जी आहे ती दिसलेली असते आणि आरुष त्यामुळे खूपच घाबरलेला असतो. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर काजळ माया ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या ह्या Sai marathi चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.